उरणमध्ये महिलेची झालेल्या हत्येच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने यवतमाळ येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकारचा निषेध करीत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर चित्रा वाघ यांचाही महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटना बघता त्यांच्या संरक्षणाबाबत चिंता व्यक्त करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आंदोलन केले. बहिणींना संरक्षण द्या, त्यांना भीक नको, त्यांना संरक्षणाची गरज आहे. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, या गद्दार सरकारचा धिक्कार असो, या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. राज्यामध्ये महिलांना संरक्षण देण्यास सरकार अपयशी ठरल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी महिला प्राध्यापक नलिनी ठाकरे, वर्षाताई निकम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की राज्य सरकारला विनंती की त्यांनी भीक न देता त्यांनी संरक्षण व सुरक्षित वातावरण महिलांना द्यावे. सरकार व गृहमंत्री महिलांना संरक्षण देण्यात अपयशी ठरले आहेत. त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
नलिनी ठाकरे चौधरी, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार. आज आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे आलेलो होतो. उरणमध्ये आणि पाळघाटमध्ये जो अत्याचार महिलांवरती झालेला आहे, मंदिरामध्ये गेलेली जी महिला आहे आश्रयाला, त्या महिलेवरती सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. तसेच उरणमध्ये की पूर्व वैमनस्यातून किंवा एकतर्फी प्रेमामधून ज्या मुलीवरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आला आणि विटंबना तिच्या दे श शरीराची करण्यात आली, त्याविरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तसंच चित्राताई वाघ यांनी दोन तीन दिवसापूर्वी ट्विटरवरती आमच्या साहेबांच्या विरोधात जे गरळ ओकलेली आहे त्याही विरोधात आम्ही निषेध आंदोलन आज व्यक्त केलं.
आम्ही उन्हाव आणि शिळा फाट्यावर ज्या महिलांवर अत्याचार करून अमानवीय कृत्य करून त्यांची जी हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं, आंदोलन घेतलं आणि त्याचा तीव्र निषेध नोंदवला. त्याचबरोबर चित्रा वाघनी चार दिवसापूर्वी जे ट्विट केलं आणि पवार साहेबांच्या विरोधात जी गरळ ओकली, अतिशय ताईचं काम निंदनीय असताना त्या स्वतःला ज्या उजळ माथ्यांनी टीका करतात त्या टीकेचा आम्ही निषेध करतो. या संदर्भाने आज आम्ही आंदोलन करून इथे निवेदन देण्यास आलेलं आहोत.